अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका आणि महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा लोकार्पण सोहळा अभूतपूर्व उत्साहात संपन्न. मालेगाव दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा ते साडेसात वाजेच्या दरम्यान या तिन्ही वास्तूंचे आणि नव्यानेच तयार झालेल्या मोसमपूलच्या एका मार्गिकेचे लोकार्पण माननीय नामदार दादाजी भुसे, पालकमंत्री नाशिक यांच्या हस्ते आणि आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल आणि मान्य आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सर्वप्रथम मोसमपूल मार्गिकानंतर शिवतीर्थ परिसर सुशोभीकरण, त्यानंतर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका आणि सर्वात शेवटी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा लोकार्पण सोहळा पार पडला. या सर्व कार्यक्रमांना स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी करून या सर्व संरक्षणाचे साक्षीदार झालेत. त्यांचा अभूतपूर्व उत्साह ओसंडून वाहत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा कार्यक्रमासाठी देशाच्या विविध भागातून आलेले भंतेजी यांनी धार्मिक उद्घोषात या कार्यक्रम पार पाडला. यावेळी समुदायास संबोधन करताना माननीय नामदार दादाजी भुसे म्हणाले की आज खऱ्या अर्थाने मालेगावकरांच्या तीन पिढ्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी साहेब यांचे आभार मानतो. त्यांनी ह्या तिन्ही वास्तू आणि विकास कामांसाठी मालेगावकरांना मालेगाव महानगरपालिकेच्या माध्यमातून भरघोस निधी उपलब्ध करून दिला. आता मालेगावकरांची जबाबदारी आहे की या सर्व वास्तूंचे पावित्र्य जपून एकात्मतेचे दर्शन घडवावे. मालेगावकरांसाठी आज भाग्याचा दिवस असून एकाच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर सुशोभीकरण, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले संग्रहालय व महिला अभ्यासिका आणि तीस वर्षापासून प्रतीक्षित महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या सर्व महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाला दिशा देणाऱ्या महामानवांचा वास्तुलोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
या कार्यक्रमात सर्वपक्षीय नेतेगण व अगणित शिवप्रेमी नागरिक, फुलेप्रेमी जनता आणि आंबेडकरवादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी त्यांच्या उत्साहाने सोहळा भव्य दिव्य झाला. या तिन्ही ठिकाणी जल्लोषात आतिषबाजीने सोहळा लक्षणीय ठरला. उपस्थित सर्वांचे आभार माननीय नामदार दादाजी भुसे यांनी मानले.